बाबासाहेब आंबेडकरांचा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नमस्कार, मी माया खिल्लारे. आपण पाहत आहात Aawaj vanchit bahujanancha. आजची बातमी जिल्हा नांदेड येथून. मौजे उस्माननगर येथे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची उभारणी व अभिवादन कार्यक्रम उत्साहात पार पडला. तालुका कंधार, जिल्हा नांदेड, उस्माननगर. दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी मौजे उस्माननगर, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथे विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला. यानंतर दिनांक 8 नोव्हेंबर 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता तपोवन बुद्धभूमी गोळेगाव येथे पूज्य भंते बोधिधम्मो यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी त्यांनी उपस्थितांना त्रिशरण व पंचशील दिले. या कार्यक्रमाला गोळेगाव, शिराढोण, कापसी, उस्माननगर तसेच परिसरातील सद्भावन बौद्ध उपासक व नवतरुण मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. परिसरात उत्साहाचे आणि अभिमानाचे वातावरण होते.
आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.